नमस्कार, मी सुषमा. आज आपण रामनवमीनिमित्त खपली गव्हाची खीर बनवत आहोत. याच वर्षी सातशे वर्षांनंतर भारत देशामध्ये अयोध्येमध्ये रामजन्म ठिकाणी राम मंदिर उभारण्यात आलं आहे. त्यावेळेला देशात दिवाळी साजरी करण्यात आली. आपण आपली खाद्यसंस्कृती आणि संस्कृती जपली पाहिजे, पुढच्या पिढीला ती संस्कृती पोहोचवली पाहिजे. त्यासाठीच आपण पारंपरिक पदार्थ तयार केले पाहिजेत. गव्हाच्या खिरीचा प्रसाद गावागावांमध्ये हनुमान जयंती, दत्त जयंती, रामनवमी तसेच सणवार अशा वेळेला हा प्रसाद म्हणून करण्यात येतो. ही खीर अतिशय पौष्टिक असते. या खिरीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त आहे. ही खीर लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. खिरीसाठी मी सव्वा वाटी गहू घेतलेले आहेत, ते आपण व्यवस्थित पाकडून निवडून घ्यायचे आहेत. आता हे गहू आपण दोन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर आपण ते भिजत ठेवायचे आहेत दोन ते तीन तास. दोन वेळा का धुवायचे तर कारण आता सध्या गव्हाला वगैरे पावडर वगैरे लावतात तर तीच पूर्ण निघून गेली पाहिजे. माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. आता दोन तास झालेले आहेत. आता मी उघडून पाहते आपले गहू किती भिजलेत ते. दोन तासानंतर आपला गहू थोडासा मऊ झालेला असतो आणि असा दाबल्यानंतर तो तुटू लागतो. मी गव्हातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता मी ओढणीमध्ये, कॉटनच्या ओढणीमध्ये आपण ते बांधून ठेवणार आहोत. एक ते दोन तास बांधून ठेवायचे आहेत गहू, म्हणजे मऊपणा येतो गहूला. ते गहू पूर्ण ड्राय झाले पाहिजेत. हे पहा, दोन तासानंतर आपले गहू असे झालेले आहेत. गहू मऊ झाल्यामुळे मिक्सरला व्यवस्थित दळता येत. आता मी दीड वाटी गव्हासाठी पाव वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ धुवून घ्यायचे आहेत फक्त. आता हे गहू मी मिक्सरला लावून घेतलेले आहेत बघा, जाडं भरडच वाटून घ्यायचं आहे आणि आपले तांदूळही वाटून घेतलेले आहेत आपण. सुरुवातीला आपण गहू आणि तांदूळ एकत्र शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये तूप टाकून गहू आणि तांदूळ व्यवस्थित भाजून घेणार आहे. गहू चांगले पाच ते दहा मिनिटं परतून घ्यायचे आहे. आता आपण त्यामध्ये पाणी ओतणार आहोत. गव्हाच्या चारपट पाणी ओतायचं, कारण गहू शिजायला जरा कडक असतो. मी यामध्ये सहा वाटी पाणी घातलेलं आहे. कुकरच्या झाकणाला जिथे शिट्टी आहे तिथे तूप लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्यातून उतू जाणार नाही. आता कुकर बंद करून आपण पाच ते सहा शिट्ट्या देऊन घेणार आहोत. कुकर थंड झाला आहे तर आपण पाहूया आता आपले गहू तांदूळ शिजलेत का. हे बघा, अशा पद्धतीनं खूप छान मऊ असे शिजलेले आहेत. आपण हाताने दाबून बघायचं आहे शिजलेत का ते. आता मी ड्रायफ्रूट्स भाजण्यासाठी कढईमध्ये तूप टाकणार आहे आणि त्यामध्ये तुपामध्ये चांगले ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. ही खीर चवीला अतिशय स्वादिष्ट लागते आणि थंड झाल्यावरही खूप छान लागते. त्यामध्ये मी थोडंसं खोबरंही टाकून भाजणार आहे. आता मी यामध्ये दीड वाटी गूळ टाकून चांगला वितळवून घेणार आहे. जेवढे गहू तांदळाचं प्रमाण आहे तेवढाच गूळ आपण त्यामध्ये टाकायचा आहे.
गुळामुळे किती छान कलर आला आहे बघा. गुळामध्ये गहू चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण त्यामध्ये ओलं खोबरं घालणार आहोत. मी साधारण एक नारळ खवून घेतलेला आहे. या खिरीला ओल्या खोबऱ्यामुळेच खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये मी एक चमचाभर सुंठ पावडर टाकलेली आहे आणि थोडं दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि चांगलं आता शिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तूप आणि दूध सगळ्यात शेवटी टाकायचं असतं. दूध सगळ्यात शेवटी टाकायचं कारण आपण त्यामध्ये गूळ वापरलेला आहे. गुळामुळे कधी कधी खीर फुटू शकते. हे पहा, दूध टाकल्यानंतर आपली खीर शिजू लागलेली आहे. खूप छान दिसते आणि खूप छान वास सुटलेला आहे. आपली प्रसादाची खीर आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि प्रसाद दाखवूया. प्रसाद आहे म्हटल्यावर वरून थोडं तूप सोडलंच पाहिजे. आता आपण गार्निशिंगसाठी त्यावरती काजू टाकणार आहोत. माझ्या अशाच पारंपरिक आणि नवीन नवीन पदार्थ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हीही प्रसादासाठी अशीच खीर बनवून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर आपली भारतीय संस्कृती जपूया आपण. धन्यवाद.